Hello guys, welcome back to my YouTube channel. मी आत्ता खूप खुश आहे मी आज आणि मी चाललो आहे, आम्ही मी आणि कॅमेरामॅन चाललो आहे सोनार मामाकडे नेकलेस आणण्यासाठी. खूप मोठं वर्षाचं माझं सरप्राईज आहे हे आणि मी तुम्हाला बोलले होते ना की मी तुम्हाला सरप्राईज देणार देणार म्हणून, आणि हे सगळं शक्य आणि शक्य फक्त तुमच्यामुळेच होतं आहे आणि असा सपोर्ट करत राहा. आणि खूप मी आज खुश आहे आणि मी चालवते गाडी, कॅमेरामॅन पाठीमागून मोबाईल पकडत आहे आणि पावसाचं वातावरण पण खूप झालेलं आहे. आणि वर्षाचं टार्गेट असतं माझं की आपण गणपतीमध्ये कोणती ना कोणती वस्तू घेणारच. वन इयर टार्गेट होतं माझं आणि ते मी आत्ता पूर्ण केलं आहे. मागच्या वर्षी मी गंठण घेतलेलं गणपतीमध्येच आणि ह्या वर्षी पण गणपतीमध्येच मी ऑर्डर केलेला नेकलेस. आणि आता आम्ही चाललो आहे रस्त्याने, ब्रेकर पण आहे समोर, गाड्या पण येत होत्या आणि मस्त वाटत होतं. खुशी पण होत होती की मी आज काहीतरी माझ्या कष्टाचं घेते बाबा.
काय वाटतं तुला? तोच विचार करते मी पण. अरे हो यार, तेच बघत होते मी ऍक्च्युली.
आणि आता आलोय आम्ही ज्वेलरीमध्ये. हेच आमचं सरप्राईज होतं. माझं वर्षभराचं टार्गेट मी पूर्ण कंप्लीट केलेलं आहे. वर्षातून एकदा मी एक तोळा तरी सोनं घेत असते आणि मी ते टार्गेट ह्या वर्षी पण कंप्लीट केलेलं आहे. आणि आम्ही आता आलेलो आहो आहोत निखिल दादाकडे आणि निखिल दादा मला बॉक्स काढत होता आणि ज्वेलरी पण दाखवत होता आणि खूप छान अशी डिझाईन दादांनी मला बनवून दिलेली आहे. मी दादांकडनं ही डिझाईन बनवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी डिझाईन आहे. एक तोळ्याचा पूर्ण हा नेकलेस आहे आणि मी असंच इंस्टाग्रामवर सर्च करत होते नेकलेस डिझाईन म्हणून आणि त्यात मला ही डिझाईन खूप आवडली म्हणून मग मी दादांना सेंड केली आणि नंतर त्यांनी मला ही फक्त आणि फक्त सात ते आठ दिवसांमध्ये बनवून दिलेली आहे. बघू शकता किती छान अशी डिझाईन आहे. बॉक्स पण खूप म्हणजे एकदम असा भारी लुक देतोय नेकलेसला. आणि दादा मला माहिती देत होते की कसं बंद करायचा बॉक्स वगैरे असं तसं. आणि खूप छान आणि खूप खुश पण होते मी की मी माझ्या स्वतःच्या कष्टावर आज मी एक तोळा सोनं घेतलं आणि एवढी खुश होते की सांगू पण नाही शकत, शब्दात पण सांगता येणार नाही. आणि सगळ्या गोष्टी आता फ्युचरमध्ये सगळ्या तुमच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी शक्य होत आहेत. आणि दादांचं बाळपण होतं तिथं सेम टू सेम छोटे ज्वेलरी दुकानदार आमचे आणि खूप छान बोलत होता दादा पण छोटा आणि केस पण निखिल दादांसारखेच होते त्याचे आणि खूप भारी दिसत होता तो, क्यूट क्यूट. आणि परीला आम्ही घरीच ठेवून गेलेलो होतो.
आणि मी त्या दादांशी बोलत होती, पिल्लूशी त्या, आणि डिझाईन पण तुम्हाला आवडली का नक्की मला कमेंट्स करून सांगायची आहे. आणि मोती वगैरे खूप एकदम ॲक्युरेट डिझाईन मला त्या दादांनी बनवून दिलेली आहे. इंस्टाग्रामवरची जशी डिझाईन होती तशीच आहे आणि थोडाही फरक नाही आहे त्या डिझाईनमध्ये. आणि बघू शकता तुम्ही, बॉक्स पण एकदम ॲक्युरेट आहे. आणि पावती वगैरे मी घेतलेली आहे, कॅश दाजींनी पहिलेचीच दिलेली आहे. कॅश वगैरे ऑलरेडी दिलेली होती, फक्त आणि फक्त जाऊन आणायचं होतं.
हळू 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 हळू, थांब थांब.
आणि तेवढ्यामध्ये झाला आहे आम्हाला घरी जाण्याची वेळ झालेली होती आणि एकदम असा भयानक पाऊस चालू झालेला होता की आम्ही घरी पण जाऊ शकत नव्हतो, एवढं आम्ही तिथंच अडकून गेलेलो.
अरे हा वारता येतोय बघ. संपल का आता मला वाटतंय.
आणि हे जे पाणी दिसतंय याच्यापेक्षा पण अजून पुढे भरपूर पाऊस पडलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि मी माझा नेकलेस घेऊन नुसतं बघत होते, पाऊस पडत होता तर. आणि ही बेबी निखिल दादाची होती, ज्वेलर्स जे ज्यांचं आहे त्यांची मुलं मुलं होते हे दोन. आणि दीदी पाण्यामध्ये शिप वगैरे टाकत होती आणि खूप छान असं आणि शिप वगैरे टाकत होती दीदी. आणि आमची गाडी पावसात बिचारी भिजत होती आणि मी बघत होते पाऊस किती पडतोय किती पडतोय. आणि छोटे बच्चे कंपनी पावसाचा आनंद घेत होते आणि हाय बाय चालू होतं. आणि खूप छान अशी क्यूटशी मुलगी होती त्यांची, खूप बडबड बडबड करत होती. आणि दादासारखाच हा मुलगा होता निखिल दादाचाच. आणि खूप छान असे बघा ती शिप गेली होती आणि ती एक ना एक टाकत होती, अडकलेली आहे शिप इथे आणि पाण्यामध्ये चक्क वाहून गेलेली आहे शिप, तुम्ही बघू शकता गाईज. आणि सोनं पण एवढं छान देतात ना दादा की खो थोडी पण मिस्टेक नसते सोन्यामध्ये. दादा निखिल दादा त्याला मध्ये घेत होता छोट्या बच्चाला. आणि ते ज्वेलरीचे मालक आहेत उभे. आणि आम्ही येत होतो घरी आता रिटर्न आणि पावसातच चक्क आलेलो आम्ही. तुम्हाला जर या शॉपची शॉपमधून ज्वेलरी घ्यायची असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा. आम्ही एंडला त्यांचं स्टिकर देत.